रामाबद्दल प्रत्येकाला श्रद्धा आहे, रामाबद्दल प्रत्येकाला निष्ठा पण आहे, पण स्वतःच उभं असलेलं राज्य, राज्याचा उपभोग घ्यायचा सोडून फक्त भावासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी रामाने सगळा त्याग केला आणि 14 वर्ष वनवासाला गेले. राम वनवासाला कशासाठी गेले, सोबत काय घेऊन गेले, कशा पद्धतीनं 14 वर्ष त्या ठिकाणी काढले. रामांनी जो त्याग केला, प्रभू रामचंद्र ज्या संघर्षातून त्यांनी सगळं वर्ज्य केलं होतं, कुठलंही भौतिक सुख त्यांनी नाकारलेलं होतं. बर, सगळ्यात महत्वाची गोष्ट की रामाने त्यावेळेस जे जे काही माझं ते ते इथंच ठेवून ते फक्त भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीतेला घेऊन ते वनवासाला गेले 14 वर्ष. आणि जो काही त्यांचा 14 वर्षाचा प्रवास आहे तो तुम्ही कल्पना नाही करू शकणार, कारण घराच्या बाहेर पडून गावात नाही तर फक्त जंगलात त्यांनी त्यांचं वास्तव्य केलं. आता साधी गोष्ट आहे, म्हणजे जितेंद्र आव्हाड त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये जे काही वक्तव्य केलं, खरं तर कुणाच्याही कुणी भावना दुखवू नये, परंतु बरं बोलण्यापेक्षा खरं बोलावं असं कदाचित त्यांना वाटलं असावं, म्हणून कदाचित त्यांनी भूमिका मांडली असेल. परंतु त्यांनी मांडलेली भूमिका आत्ताचा जो प्रभू श्री रामचंद्रांच्या वर संपूर्ण देशाच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये सध्या जो म्हणजे रामयुग आलेला आहे, त्या रामयुगाला विनाकारण छेद देणारा प्रकार आहे. कारण देशाचे सर्वोच्च नेते उद्या 22 तारखेला दिवसभर उपवास करणार आहेत, रामाचं स्मरण करणार आहेत, राम मंदिर होणार आहे, ही काही साधी गोष्ट नाही. मग राम जो तुमचा आहे, माझा आहे, आपला आहे, ह्यांचा आहे, त्यांचा आहे, मग मी का विचार करतो की जर एखादा माणूस घरातून बाहेर पडला म्हणजे त्या काळी कसे राहिले, कुठं काय हे केलं, कल्पना विस्तार फक्त त्या रामायणातून जर सोडला तर खरंच त्यांच्या जगण्याचं किंवा खाण्यापिण्याचं किंवा राहण्याचं म्हणजे त्यांनी जे काही निर्माण केलं होतं ते स्वतःच्या म्हणजे मग नंतर हनुमान आले किंवा लक्ष्मणाने जी काही साथ दिली, जी काही निष्ठा दाखवली, ही सगळ्यांना माहिती आहे.
परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये ते अन्न कुठं खायचे, कशा पद्धतीनं खायचे, कुठं लिखाण केलेलं आहे का त्याचं, मग का आव्हाड असं बोलले असतील? बरं, साधं सरळ आहे, आपण जर कुठं बाहेर पडलो आणि काहीच नाही मिळालं तर आपण काय खातो तिथं? त्यांना फळं मिळालीच असतील का? त्यांचा आहार काय होता, ते कशा पद्धतीनं जगले, त्यांना भुकेने किती दिवस त्रास दिला, उपाशी पोटी त्यांनी काय राहिले, एखाद्या मालिकेतून काय वर्णन केलं याच्यापेक्षा ते कसे राहिले असतील हे पूर्ण चित्र वेगळं असतं आणि ते वेगळं चित्र या देशाचा इतिहास आहे. आणि मग त्या पूर्ण चित्राकडे जर बारकाईनं पाहिलं तर एक गोष्ट नक्की लक्षात येते की त्यांचा जो काळ होता, जो संघर्षाचा काळ होता, तो ना वाल्याने वाल्मिकी झाल्यानंतर लिहिलं किंवा अजून कुणी लिहिलं, त्यांचा दिनक्रम या जगामध्ये कुणीही सांगू शकत नाही, कारण त्यावेळेच्या माणसांनी काहीही लिहिलेलं नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, रामाच्या नावावर कुणीही राजकारण करू द्या, मी राजकारण करू द्या किंवा तुम्ही राजकारण करू द्या, जर माझी खरी निष्ठा असेल माझ्या रामावर, तुमची खरी निष्ठा असेल तुमच्या रामावर, फक्त एक गोष्ट खरी आहे, तुमचा राम वेगळा आहे आणि माझा राम वेगळा आहे. तुमच्या आणि माझ्या रामामध्ये म्हणजे मिसळ करू नका किंवा एकत्र आणू नका, कारण तुमची बघण्याची दृष्टी तुमच्या रामाची वेगळी आहे. तुमच्या कल्पने विस्तारातला राम हा तुमचा प्रायव्हेट लिमिटेड आहे, आमचा तसं नाही. आमचा राम हा इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की विचारशक्तीच्या पुढे जाऊन ज्यावेळेस चिकित्सक वृत्ती जन्माला येते त्यावेळेस त्या रामाचं, त्या सीतेचं, त्या लक्ष्मणाचं आणि खास करून श्रद्धा असणाऱ्या हनुमानाचं सुद्धा महत्व लक्षात घेतलं पाहिजे. आमची व्यवस्था ती घेत नाही. रामाच्या नावावर राजकारण करता ना तुम्ही, तुम्हाला रामाच्या रामावर सगळं पाहिजे ना. रामावर म्हणजे आपण बघा, मी तर उदाहरण सांगतो आणि मग मूळ मुद्द्यावर येऊ. लहानपणापासून आपण राम ऐकत आलो, वाचत आलो, सांगत आलो, मंदिरात लहानपणी जात आलो. ते जे वातावरण आहे ते देवाचं रूप त्या ठिकाणी धारण केलेलं आहे. श्रद्धेचं आहे, निष्ठेचं आहे, सेवेचं आहे, कर्तृत्वाचं आहे. म्हणजे पूर्ण लीन होऊन नतमस्तक होतो ती श्रद्धा म्हणजे प्रामाणिक श्रद्धा असते. आणि बळजबरीने तुम्हाला हे सगळं करायला लावणं आणि मग त्याच्या निमित्ताने अंधश्रद्धा जी काय होते हा वेगळाच विषय.
Ram Ram आहे म्हणजे या देशामध्ये खरं तर आनंदाची गोष्ट आहे. कालच रामाचा त्या ठिकाणी ते अक्षदा सुद्धा मिळाले. मी ते आपल्या समोर दाखवणार सुद्धा आहे की कशा पद्धतीने गावगाड्यापर्यंत सगळीकडे ब्रँडिंग होत आहे. केलं पाहिजे, ज्याला जे जे जमतंय ते ते करतात, म्हणूनच ते यशस्वी होतात. जे काहीच करत नाही ते आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. मग माझा प्रश्न तोच आहे, तुम्ही रामाच्या नावावर राजकारण करताना तुम्हाला रामाच्या नावावर सगळं मिळवायचंय ना, तुम्हाला रामाच्या नावावर सगळं मिळालंय ना, तुम्ही रामाच्या नावावर 50-50 वर्ष राजकारण केलं. माझा एवढाच प्रश्न आणि विनंती आहे, रामासारखं जगायला तरी शिका. चला, रामासारखं 14 वर्ष नाही, 10 वर्ष तरी राजकारणातून किंवा सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडून फक्त राम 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 करत बसा बरं. आहे का हिंमत? आता तसं कुणीच करणार नाही, तेवढा त्याग कुणीच दाखवणार नाही. आम्हाला त्या रामाचा त्याग महत्वाचा वाटतो का आता प्रत्येकाला मिळणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील किंवा ज्या त्यांच्या गरजा असतील त्या त्यांना मिळाल्या पाहिजे, यात खरा राम आम्हाला महत्वाचा वाटतो. आम्ही त्या दृष्टिकोनातून, त्या विचाराने कधीच आम्ही एकत्र आलो नाही, कधीच आम्ही विचार पण करत नाही. आम्ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड विचार करतो. आम्ही फक्त आमचा नेता, आमचा एखादा संत, आमचा संत म्हणजे आत्ताचे हे जे सांगतील ना तेच पूर्व मार्ग, सगळं मान्य आहे ना, पण ते सगळं सांगत असताना, मांडत असताना ते त्या पद्धतीनं जगतात का याच्यावर पण विचार केला पाहिजे. राम जर सगळ्यांचा असेल, उद्या राम मंदिर जर होणार असेल, सगळ्यांच्या देशाच्या जगाच्या म्हणजे सगळ्यांसाठी खुलं होणार असेल, मग तोच राम सगळ्यांसाठी सारखा असेल तर त्याच्या उद्घाटनाची निमंत्रण तुम्ही अशी वेगळी वेगळी कशी काय करू शकता? तुम्ही तुमच्या नजरा जर पक्षीय राजकारणाशी निगडीत असतील तर तुमचा राम वेगळा आहे आणि आमचा राम वेगळा आहे. तुम्ही ज्या ताकदीनं जय श्रीराम म्हणता त्याच्यामध्ये तुम्हीच विचार करा तुम्हाला काय दर्शवायचंय. आम्ही जे सकाळी रामराम म्हणतो त्याच्यात आम्ही काय त्या समोरच्या माणसाला नम्रतेने बोलतो किंवा नम्रतेने त्याच्या समोर नतमस्तक होतो किंवा विनम्रतेने त्याला रामराम म्हणतो, तो त्याच ताकदीनं रामराम म्हणतो. आता फक्त ठरवायचंय तुम्हाला जय श्रीराम पाहिजे का रामराम पाहिजे, कारण आम्ही आमचं सातत्य आणि कर्तृत्व शोधलं पाहिजे. पण एक गोष्ट आनंदाची आहे, राम तुमचा असू द्या किंवा आमचा असू द्या, कुणाचाही असू द्या, राम हे तुमच्या माझ्या विचारांचं प्रतीक आहे. चांगलं जर घ्यायचं म्हटलं तर पॉझिटिव्हच घेतलं पाहिजे. बऱ्याच जणांचे बरेच वेगळे विचार आहेत. ते म्हणतात की रामायण असो किंवा महाभारत झालं का नाही याच्यावरच एक वाक्य तर नाही, हे तुम्ही ठरवा. महान जी लोक आहेत ते ते ठरवत बसा, चिकित्सा करत बसा. चिकित्सा केल्याशिवाय काहीच मिळणार नाही, पण चिकित्सा करत असताना अनादर होणार नाही. आणि आम्हीच भारी आहे, आम्हीच सगळ्यात हे आहेत आणि हे सगळं आमचं आहे, राम आमचा आहे, देव आमचा आहे, धर्म आमचा आहे आणि सगळं आमचं आहे, असं नाही चालणार. मग त्याच्यातलं त्याच्याबरोबर जे काय वाईट येणार आहे ते पण तुमचं आहे, आम्हाला ते वाईट नको आहे. म्हणून तू का राम मी का नाही, तुझा तो राम हा तुझ्यापाशी असू द्या, माझा माझ्यापाशी असू द्या, पण राम राम म्हणल्यानंतर सगळे एकत्र येऊया, बाकी काहीच नाही. हा देश, हे राज्य, तुमचा माझा विचार आपल्याला अबाधित ठेवायचा आहे, हे चालत राहणार आहे, पण ते चांगल्या पद्धतीनं चालावं एवढीच अपेक्षा आहे. नाहीतर विनाकारण कोण काहीतरी म्हणतंय शाकाहार की मांसाहार, या बाजूनं की त्या बाजूनं, काहीच उपयोग नाही, काहीच अर्थ नाही त्याला. अर्थ कशाला आहे? तुमच्या मान्यावर आहे. तुम्ही क्षणिक पुरोगामी असता आणि क्षणिक प्रतिगामी असता. तुम्ही क्षणिक या बाजून असता आणि क्षणिक त्या बाजून असता. सोयीनं नाही चालवायचं काय. एक ते एक विचारधारा असली पाहिजे, ती शेवटपर्यंत ठेवली पाहिजे, तोच खरा विचार आहे. विचार बदलत राहतील, भूमिका तीच असते, भूमिका बदलत राहील, विचार तीच असते. फ्लेक्झिबल असण्यापेक्षा विचारांचे असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बाकी राम राम, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर शेअर करा.